जालना जिल्ह्यातील राजूर गणपती येथे आज अंगीकारक चतुर्थी निमित्ताने लाखो भाविकांनी दर्शनासाठी दाखल झाले होते जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत म्हणून ख्याती आहे नवसाला पावणारा राजूर गणपती अशी राजुरेश्वराची महिमा आहे राजूर गणपती मध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येणार असल्याने अनुसूचित पकार घेऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आले आहे अंगीकारक चतुर्थी निमित्ताने भाविकांची लोणी नाही

दर महिन्याला सेवा करण्याकरता राजुरेश्वर येत मंदिर, असतो मंदिर सेवा आमची झाडणे जा, पुन्हा गणपती पशी येणे रोज पब्लिकला सेवा देणे प्रत्येक महिन्याला आम्ही या वारीला येतो पुन्हा त्याच्यामध्ये खूप असा आनंद होतो की जीवनामध्ये प्रत्येकाला ही सेवा एक करायला पाहिजे पासून फारच आनंद येतो आणि